नमस्कार मंडळी, राम राम सगळ्यांचं. आचार्य dairy farm या आपल्या युट्यूब चॅनलला सगळ्यांचं स्वागत. आज आपल्याकडे जळगाववरनं सर आलेले आहेत, तर आपण पहिल्यांदा त्यांचा परिचय घेऊया आणि नंतर त्यांच्याशी गप्पा गोष्टी करूया. सर, आपला परिचय आमच्या शेतकरी मित्र परिवारांना आपण सांगितलं.
माझं नाव रमेश आत्माराम पाटील, राहणार धानोरे बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. जळगाव शहरापासून दहा किलोमीटर माझी शेती आहे, गाव पण आहे. मी सेवानिवृत्त शिक्षक आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर शेतीमध्ये काहीतरी बदल करायला पाहिजे आणि तरुणांनी पण ह्या व्यवसायात ह्या व्यवसायामध्ये दररोज दोन वेळा पैसे मिळतात. आचार्य डेअरीच्या माध्यमातून आम्ही दोन महिन्यातून दोन महिन्यापासून त्यांच्या संपर्कात आहे. या दोन महिन्यामध्ये आम्हाला त्यांनी जो काही विश्वास दिला त्या विश्वासाला आम्ही म्हणजे पात्र म्हणण्यापेक्षा त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी आम्हाला हरियाणातल्या ज्या म्हशी आहेत तर त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती दिली, माणसाची व्यवस्था करून दिली, त्यांच्या आरोग्याबद्दलच्या सर्व माहिती सांगितली, त्यांना कसे कसे दररोज आपण शेड्यूल दिलं त्यांनी खाऊ घालण्याचं, माणसाची पण व्यवस्था करून दिली. त्यामुळे आम्ही या व्यवसायामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज रोजी आम्ही या ठिकाणाहून दहा म्हशी घेऊन जात आहोत.
सर, आता आपण या नवीन व्यवसायाची सुरुवात करत असताना आज जर आपण भौगोलिक दृष्ट्या आणि हवामानाच्या दृष्टीने जर का तिथली उन्हाळ्यातली परिस्थिती बघितली तर किमान बेचाळीस डिग्री पासून ते शेहेचाळीस डिग्री पर्यंत धुळे, जळगाव या परिसरातलं एक वातावरण असतं. मग या दृष्टीने तुम्ही उन्हाळ्याच्या यासाठी तुम्ही तिथे हिरव्या चाऱ्याचं व्यवस्थापन कसं केलंय, सुक्या चाऱ्याचं काय काय व्यवस्थापन केलंय ते आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की, कारण की एवढ्या हाय टेम्परेचर मध्ये सुद्धा जनावरं कशा पद्धतीने सेटल करायची यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न तिथं केलेले ते आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
आम्ही मुळात म्हणजे आता वन शेतीकडे वळलेलो आहे, त्यामुळे आम्ही साग लावलेला आहे. त्या सागामध्ये आम्ही सुपर नेपियर गवत जे आहे त्याची लागवड जवळजवळ तीन एकर केलेली आहे.
सुपर नेपियर केलं. वा,
त्यानंतर आता आम्ही टप्प्याटप्प्याने जे काही म्हणजे ॲडव्हान्टा कंपनीचे गवत आहे, त्यानंतर ज्वारी आहे, त्याची लागवड पण केलेली आहे आणि ती टप्प्याटप्प्याने करणार आहे.
हो, बरोबर, वा, हो हो,
त्यानंतर सुक्या चाऱ्यासाठी आमच्याजवळ घरचा दादरचा चारा आहे.
वा वा,
त्यानंतर आमच्या एरियामध्ये रब्बी हंगामामध्ये दादर म्हणजे ज्वारी, शाडू पीक हे भरपूर प्रमाणात उपलब्ध असते.
बरोबर बरोबर बरोबर, वा वा,
तो वर्षभराचा चारा जो आहे तो तो आम्ही भरून ठेवू शकतो.
बरोबर
त्यासाठी आम्ही एक चारा डेपो स्वतंत्र बनवलेला आहे आणि मुक्त संचार गोठा आम्ही ह्या मशीनसाठी तयार केलेला आहे.
बरोबर, वा वा. मित्रांनो, एक गोष्टीचा जर का आपण विचार केला की बऱ्याच वेळा लोकांचे प्रश्न ह्याच्यामध्ये येतात, फोनद्वारे येतात किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून येतात की आम्ही विदर्भात राहतो, आम्ही खानदेशात राहतो, मग आमच्या इथं जर का एवढं पंचेचाळीस पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे, मग तिथं आमच्या म्हशी चालतील का? मग त्या भौगोलिक वातावरणात काय काय व्यवस्था केली पाहिजे हे आपल्याला सरांनी इथं सांगितलं, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे ह्याची सगळी माहिती आपल्याला मिळाली. आणि जो आपण म्हणतो की आपल्या व्यवसायाचा जो आर्थिक कणा आपण म्हटला जातो तो म्हणजे सुका चारा. सरांनी सांगितल्याप्रमाणे विदर्भ असेल किंवा खानदेश असेल ह्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात आपल्याला ज्वारी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल ह्याचं कुटार अवेलेबल आहे, ज्वारीचा कडबा अवेलेबल आहे. मग तो जर का आपण वर्षभर साठवून ठेवला तर त्या ह्याच्यावर आपल्याला बाकीच्या म्हणजे आपण म्हणतो की दिवाळीमध्ये सुका चारा खूप महाग होतो, पावसाळ्यामध्ये महाग होतो, मग तेच जर का ह्या वेळेसच त्याचं व्यवस्थापन सुक्या चाऱ्याचं करून ठेवलं तर पूर्ण वर्षभर आपल्याला चिंता करायची गरज नाही पडत. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आधुनिक शेतीची जोड घेऊन त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आम्ही चारी बाजूने एक आर्थिक उत्पन्नाच्या दृष्टीने सुद्धा चारी बाजूने आम्ही आमच्या शेतीमध्ये सागाची लागवड केली आहे. म्हणजे शेतीमध्येच अजून एक ऍडव्हान्टेज त्यांनी तिथं निर्माण केलं आर्थिक दृष्ट्या की आम्ही त्याच्या सावलीमध्ये सुद्धा तिथे आम्ही सुपर नेपियर असेल, अजून ऍडव्हान्टा कंपनीचे अजून त्यांनी बरेचसे तिथे प्रोडक्ट सांगितले, बगडीची पिकं सांगितली, ती ते आता तयार करतात आहेत. मग अशा प्रकारे कायमस्वरूपी आपल्या जनावरांना हिरवा चारा कसा मिळेल ह्याची सुद्धा दक्षता आपल्या शेतकरी बंधूंनी घेतली पाहिजे. सर, आता आपण साधारणपणे इथं किती दिवसापासून आपण सगळी माहिती घेताय, कशा पद्धतीने इथलं तुमचं टाइम टेबल आहे ते पण तुम्ही आमच्या
आम्ही चार दिवसापासून या ठिकाणी माहिती घेतो.
चार दिवसापासून वा हो, बरोबर
सकाळी सहा वाजता आमच्या समोर धारा काढून दिल्या, म्हशीचे नंबर दिलेले आहे, त्या नंबरनुसार आम्ही आम्हाला दूध चेक चेक करून दिलं.
बरोबर.
आणि संध्याकाळी पण सहा वाजता म्हणजे बारा तासाचं अंतर ठेवलेलं आहे.
बरोबर आहे
आणि कसं कसं त्यात म्हणजे फीड दिलं जातं तर त्याची पण माहिती दिलेली आहे.
बरोबर आहे
आणि आम्ही प्रत्यक्ष पाहिलं ते आंबवण कसं द्यायचं, कसं टाकायचं, स्वच्छता कशी राखायची, या सर्व गोष्टी आम्हाला या ठिकाणी चार दिवसामध्ये शिकायला मिळाल्या.
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे
आणि त्यांनी खात्री करून दिली. खात्री करून दिली म्हणजे जसं बोललं तसंच निघालं, जसं बोललं तसंच काम त्यांनी सांगितलं, जसं बोललं तसंच त्यांनी सांगितलं.
बरोबर बरोबर आहे
भलेही कणभर दूध जास्त निघालं असेल, पण क कमी सांगितलं पण जास्त निघालं.
बरोबर आहे बरोबर आहे
आणि ते विश्वास पात्र आहे. म्हणजे भविष्यामध्ये जर कोणाला हा व्यवसाय करायचा असेल, आम्ही एक वर्षापासून सर्च करतोय, घाई नाही केली, परंतु आम्ही सर्च करता करता ज्या वेळेला यांच्याशी इथे पोहोचलो, कारण त्यांचे वडीलही डॉक्टर आहे, आमच्या घरातही दोन डॉक्टर आहेत, आम्हाला असं वाटलं की आपण यांच्याशी नातं जोडलं पाहिजे.
बरोबर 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 आहे बरोबर बरोबर आहे
नातंच काय, परंतु आम्हाला तर असं वाटतं की आता हे आयुष्य आयुष्यभरासाठी आपलीच मंडळी झालेली आहे आणि यांच्या माध्यमातून जर कोणाला वाटत असेल तर आपण संपर्क करावा.
बरोबर
योग्य ते मार्गदर्शन घ्यावं आणि योग्य ते निर्णय घेऊन आपण पण पुढे जावं.
बरोबर.
कारण शेतीमध्ये आता आपण पिकं पेरतो आहे, त्याला मालाला किंमत राहत नाही आहे आणि हे असंच चालणार आहे याच्या पुढे.
बरोबर. बरोबर आहे.
कारण सरकारचं धोरण जे आहे तर ते सरकारच्या धोरणावर आपण बोलण्यापेक्षा आपणच स्वतः त्यामधून मार्ग काढला पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. आपणच मार्ग काढला पाहिजे.
हां, आणि सरकारच्या अनेक योजना आहे.
बरोबर.
आता पी एम जी पी योजना आहे, त्या पी एम जी पी योजनेमध्ये मी मिसेसच्या नावाने हे लोन घेतलं.
बरोबर. वा वा.
पस्तीस टक्के आपल्याला त्याच्यामधून अनुदान आहे.
वा.
मी सेवानिवृत्त आहे, माझं वय आज पासष्ट आहे, तरीसुद्धा मी याच्यामध्ये करण्याचं कारण असं आहे की मला पुढे कोणत्याच प्रकारच्या गोळ्या वगैरे घ्याव्या लागणार नाही.
बरोबर. वा वा.
मी फक्त माझं लाईफ जे आहे ते चांगलं आणि बिगर गोळ्यांनी जायला पाहिजे या निमित्तानेच फक्त हा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केलेला आहे.
वा.
बाकीचे बेनिफिट जे आहे ते भविष्यामध्ये पाच सहा महिन्याने अजून आम्ही यांच्या माध्यमातून दहा जनावरं खरेदी करणार आहे, त्यावेळेला तुमच्याशी बोलेल.
हो. बरोबर. मित्रांनो, एक गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे आपल्या व्यवसायामध्ये. आपण ज्या नवीन व्यवसायात पडतोय किंवा त्या क्षेत्रामध्ये जातोय तर त्याचं कंपल्सरी प्रॅक्टिकल नॉलेज आधी घेतलं पाहिजे. आज सरांनी सांगितल्याप्रमाणे गेली चार दिवस ते इथे आहेत. चार दिवसापासून सकाळ सहा वाजल्यापासून ते रात्रीपर्यंत ते सगळं त्या जनावरांचं कसं टाइम टेबल पाहिजे, त्याची दिनचर्या कशी पाहिजे हे शिकण्यासाठी म्हणून ते थांबले आणि हे शिकल्यानंतर ते इथून जनावरं घेऊन चाललेत. मंडळी, जनावरं घेणं सोपं आहे, पण मला त्या जनावरांबद्दल काय माहिती आहे, मला घरी गेल्यावर व्यवसाय कसा करायचा आहे ह्याचं नॉलेज मला आधी असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, जनावरांची लाईफस्टाईल आपल्याला कळली पाहिजे. उदाहरणार्थ, आता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये जनावरं लावायची कशी, गाभण काळात आपण काय काय केलं पाहिजे, उन्हाळ्यात काय केलं पाहिजे, पावसाळ्यात काय केलं पाहिजे, हिवाळ्यात काय केलं पाहिजे. मित्रांनो, आता आपण चर्चा केल्याप्रमाणे प्रॅक्टिकल नॉलेज जेव्हापर्यंत आपल्याकडे नाहीये तेव्हापर्यंत आपल्याला ह्या व्यवसायात नक्की करायचं काय आहे ह्याचं मालकाला आधी अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. मग हे नॉलेज घेण्यासाठी जसं सर चार दिवस इथं थांबले, सगळं शिकले आणि इथून पुढं ते सगळं घरी गेल्यानंतर, जळगावला गेल्यानंतर हे सगळं तिथे आता रेग्युलर त्यांची प्रॅक्टिस तिथे चालू होईल. आता आपण सरांनी ज्या ज्या म्हशी घेतल्यात त्या कशा पद्धतीने सिलेक्ट केल्यात त्या आपण आता बघूया. साधारणपणे त्यांनी किती दूध त्याची बघितली आणि त्याचे एक अंदाज ढोबळ त्याची एक किंमत किती ह्याची सुद्धा आपण सरांकडूनच माहिती आपण घेऊया.
साधारणतः एक लाख पंधरा हजार ते एक लाख पस्तीस हजारापर्यंत अशा एक ते दहा क्रमांकाच्या वेगवेगळ्या म्हशी आहेत. त्यांचं जे दूध आहे ते आता आम्हाला ज्या धारा काढून दाखवल्या तर ते साधारणतः दहा लिटर आहे दोन दोन्ही वेळेचं एका म्हशीचं सरासरी.
बरोबर.
परंतु त्या प्रवासातून थकलेल्या आहे, त्यांना थोड्या आरामाची गरज आहे.
बरोबर आहे.
आपल्या वातावरणात आल्यावर परत त्यांचं दूध वाढू शकतं असं आम्हाला वाटतं.
बरोबर आहे. बरोबर.
तर ॲव्हरेजली एक लाख तीस हजार रुपयाची एक म्हैस याप्रमाणे आम्ही दहा म्हशी खरेदी केल्या.
बरोबर.
बरोबर.
मित्रांनो, आता आपण म्हशी बघूया आणि त्यानंतर त्या त्या सगळ्या बघून झाल्यानंतर मग पुढे भविष्यामध्ये आपल्याला जर का कोणत्याही प्रकारे मदत हवी असेल, काही ट्रेनिंग संदर्भात काही माहिती हवी असेल तर नक्की आपण खालील दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता. धन्यवाद. धन्यवाद सर.